हाय बघा तुम्हा सर्वांना. तर चला बघा, आज चाललोय आम्ही करकमला. तर काजलचं बघा, काजलनं नवीन हॉटेल घेतलंय, त्याचं उद्घाटन आहे. करकंब टेंभुर्णी रोडला घेतलंय बघा तिनं. आणि त्याचं उद्घाटन आज असल्यामुळं आम्हाला पण तिनं 2-3 दिवस झालं फोन करते, या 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 म्हणून. मग चाललोय बघा आम्ही पण. घरी काय लॉक काढला नाही, उशीर झाल्यामुळं आवरायलाच उशीर झाला, त्यामुळं काय घरी लॉक काढला नाही. म्हणलं गाडीत बसल्यावर काढावा आता. तर चला बघा आम्ही चाललोय. जोश चाललाय, हे नाही तर तिघंजण चाललोय आम्ही. यश काय दुकानात गेलाय. तर आता तिथं पण गेल्यावर आपण घेऊया ओपनिंगचा व्हिडिओ. तर बघा पुढं कंटिन्यू व्हिडिओ करा, पूर्ण व्हिडिओ बघा ओपनिंगचा, ती पण मी तुम्हाला दावते ह्याच्यात बघा. तर आलोय बघा आम्ही इथं हॉटेलपाशी. खूप उशीर झालाय, तर लय अंधार पडलाय, पण अजून काही कार्यक्रम चालू झाला नाही. तर बरोबर वेळेत पोचलो आम्ही. तर बघूया कशी कशी तयारी केली ती. चला
हात लावा.
ओ का असं साईडला? का साईडला? ओ द्या सगळ्यांना आता. ना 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 द्या अगोदर, पण बाकीच्यांना द्या सगळ्यांना. मामांना द्या. ओ थांबा मामू.
अशीच भरभराट होऊ द्या.
जाऊ का? जाऊ का दादा? चाललंय आमचं.
सर्वांना, मी तुमच्या सर्वांची लाडकी दुर्गा. मी एक रील स्टार आहे. बाप लेकीच्या प्रेम नात्यावर मी रील्स बनवते. संघर्ष काय असतो, यावर मी दोन ओळी म्हणू इच्छिते. बाप नावाचा विठ्ठल पाठीशी उभा असला की, बाप नावाचा विठ्ठल पाठीशी उभा असला की आयुष्याचं पंढरपूर सहज गाठता येते. हॅशटॅग बाप माणूस.
धन्यवाद.
नाव दुर्वा ऑफिशियल 96K. नक्की पहा आणि फॉलो करा. Thank you.
Thank you.
राहू दे.
ये लवकर, ठेव मोबाईल साईडला.
इकडे बघा.
मी राहुल डोंगरे, स्टार चप्पल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अहो, पण असं असतं की तुम्ही एकटेच राहिला.
मित्रांनो, मी राहुल डोंगरे, स्टार चप्पल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. बघा मित्रांनो, आज काजलताई लोखंडे यांनी हॉटेल मस्तपैकी टाकलेलं आहे. हॉटेलचं नाव आहे Mahalakshmi veg non veg restaurant. बघा चालू आहे, बघा चालू आहे, बघा चालू उद्घाटन केलेलं आहे. बघा आता सध्या फक्त आता उद्घाटन झाले. बघा 2-3 दिवसाने कसं टेबल फुल भरून माणसं बसणार आहे बघा खुर्च्यावर. ए, नाद करते काय ही जेवायला लवकर चाल. जाऊ दे झाडून. राहुल डोंगरे स्टार चप्पल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. महालक्ष्मी प्रसन्न की जय. 3 13 9 18. जाऊ दे झाडून, चल छाव.
तर चला बघा, इथं आलो हॉटेलवर. तर तिथं मस्तपैकी उद्घाटन झालं. तिची अजून अजून व्यवस्था एवढी नसल्यामुळं इथं श्री समर्थ हॉटेलमध्ये इथं व्यवस्था केली बघा जेवण करायची. तर इथं आलोय जेवण करायला. तर आता जेवण करतो आणि जातो, लय उशीर होतो.
इथवरून तुम्हाला कोणी आणलं?
बघा हे बघा.
इथवरून तुम्हाला कोणी आणलं?
बघा हे राहुल डोंगरे.
इथवर.
शेटफळचे.
हो.
तर यांनी पण आले, त्यांनी तर सकाळी आले ते बघा लवकर तयारी करायला. मदत लय करू लागली ना काजल ताईला.
लई करू लागली.
आता पण इथं समजायचं सत्कार ती करताना त्यांची धावपळ होती बघा. आणि हा, बोला की आता काय म्हणता?
आता इथवर जेवायला कोणी आणलं?
<laughs> काजल ना.
हा.
काजल ना आणलं की.
हा.
चला म्हणले ते उद्घाटन तिथं झालंय म्हणजे जेवण करायला इथं.
जेवायला आता इकडं बोलवलंय.
हा.
मस्तपैकी जेवण बघा कसं चालू आहे.
मस्त आहे.
समजे रिस्टार वाले आहे ते, त्यांना जेवायला ते ठेवलंय. बघा कसं चक्र फिरतंय, घराघरा फिरतंय.
चालू केला.
ए पाया नको पडू. बोल आता तू. ए पाया नको पडू. बोल आता तू. फोटो काढायचा.
समर्थ हॉटेल यांनी मला इथे जेवायला आमंत्रण केलं आहे. तर क्वालिटी अँड क्वांटिटी एकच नंबर आहे. #ShreeSamarth hotel.
बघा मित्रांनो, आता कोणी माझा सत्कार केला, श्री समर्थ हॉटेलचे मालक यांनी केला आहे. बघा, मस्त की जेवण मिळतंय बघा. या जोडीने जेवायला या बरं का तुम्ही, सांगतो तुम्हाला, नाही आलं तर काय खरं नाही बघा. या तुम्ही. राहुल डोंगरे स्टार, चटपल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. महालक्ष्मी प्रसन्न की जय. 3 13 9 18 जाऊ दे झाडून, यायलाच लागतं इथं.
हो, खाली बसा की.
हे बघ कुठं आहे, मला विचार, मी आता चार्जर बघत बसतो.
मामा त्यांचे कपडे. राजाचं गाडीत घेऊन जावा.
चला बघा, चाललोय. मस्तपैकी जेवण पण झालंय आणि मस्त झालंय. हो का, हिची तर नुसती धावपळ धावपळच चालू आहे दिवसभर झालं. पाय दुखायला लागले तर बसले खालीच बसते जिथं बघल तिथं. लय तिची धावपळ झाली आज दिवसभर. तर झाले बघा, मस्तपैकी सगळेजण आले होते, मस्त कार्यक्रम पण झाला, जेवण पण मस्त झालं. तर चाललोय आता आम्ही पण माघारी.
Thank you, bye bye.